नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी तुम्हाला उस्मानाबाद जिल्ह्यात आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मी तुम्हाला दररोज जिल्ह्यामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडणार आहेत त्या मी तुम्हाला दररोज दाखवणार आहे. त्याच्यापूर्वी तुम्ही जर आता आमच्या चॅनलचं सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जिल्ह्यामध्ये ज्या काही नवीन घडामोडी घडतात, जिल्ह्यामध्ये जे काही राजकारण चाललेलं आहे किंवा राजकारणाविषयी किंवा इतर ज्या काही घडामोडी पाहायच्या असतील तुम्हाला, तर आता तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहायला मिळतील. आता आपण आजची जी परिस्थिती आहे त्यावर आपण थोडी नजर टाकूया. काल नेमकं काय घडलं हे मी तुम्हाला राजकीय घडामोडी सांगणार आहे थोड्या. उस्मानाबादची लोकसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली आणि त्यांची उमेदवारी जाहीर पण झाली. मात्र महायुतीचा उमेदवार जाहीर होत नव्हता. महायुतीमध्ये वेगवेगळे उमेदवाराची नावं दररोज एक वेगळे चर्चेत येत होती. त्याच्यामध्ये उस्मानाबाद धाराशिवचे जे पालकमंत्री आहेत डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांचं नावसुद्धा काही दिवस खूप चर्चेत राहिलं आणि त्यांनी खूप शेवटपर्यंत प्रयत्न केला की त्यांच्या पुतण्याला उमेदवारी मिळावी म्हणून. पण तसं न होता हा जो लोकसभा मतदारसंघ जो आहे उस्मानाबाद लोकसभेचा, तो राष्ट्रवादीच्या अजित पवार गटांना सुटला. त्यामुळं राष्ट्रवादीकडे उमेदवार कोण आता अशी चर्चा सुरू झाली. त्या राष्ट्रवादीमध्ये प्रथम नाव सुरेश बिराजदार यांचं होतं, कारण सुरेश बिराजदार हे निष्ठावंत कार्यकर्ते होते. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या काळापासून 35 वर्षापासून ते राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते आहेत. ते निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून, निष्ठावंत पदाधिकारी म्हणून त्यांची जिल्ह्यामध्ये ओळख आहे. त्यांचं नाव खूप चर्चेत होतं की सर्वात अगोदर सुरेश बिराजदार यांना लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी राष्ट्रवादीकडून उमेदवारी जाहीर होऊ शकते, अशा खूप खूप चर्चा होत्या. शेवटच्या टप्प्यापर्यंत सुरेश बिराजदार यांनाच उमेदवारी मिळणार अशी चर्चा होती, मात्र तसं काही झालं नाही. सुरेश बिराजदार यांचं नाव चर्चेतून थांबलं गेलं. आता दुसरा विषय असा राहिला की प्रवीणसिंह परदेशी जे आहेत, माजी IPS अधिकारी आहेत, त्यांचं पण नाव चर्चेत होतं, मात्र त्यांच्या पण नावाची काही कारणास्तव चर्चा थांबली. आता राष्ट्रवादीमधून विक्रम काळे यांचं पण नाव आलं, सतीश चव्हाण यांचं पण नाव आलं. मात्र विक्रम काळे यांचं 4 वर्ष अजून कार्यकाळ होता, त्याच्यामुळं त्यांनी उमेदवारी घेतलेली नाही. सतीश चव्हाण यांच्या पण नावाची चर्चा थांबली. मात्र काल मुंबई या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांना राष्ट्रवादीमध्ये यांचा प्रवेश झाला आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्यानंतर त्यांना राष्ट्रवादीकडून घड्याळ चिन्हावर उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारीची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडली.
त्याच्यानंतर आता जिल्ह्यामध्ये काही वेगवेगळं वातावरण तापलेलं आहे. मात्र आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता त्याच्या पुढं सांगतो मी तुम्हाला की उस्मानाबादची काल लोकसभेची अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली. आता एकंदरीत पाहता अर्चनाताई पाटील या कोण आहेत मी तुम्हाला ते सांगतोय. अर्चनाताई पाटील ज्या आहेत ना, त्यांचं मूळ गाव तेर आहे, सासर तेर आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील हे तेर गावचे आहेत. डॉक्टर पद्मसिंह पाटील हे मंत्री होते. त्यांनी 8 वेळा आमदार झालेले आहेत आणि 1 वेळा खासदार झालेले आहेत. त्यांच्या या अर्चनाताई पाटील सुनबाई आहेत. आणि तुळजापूर विधानसभेचे विद्यमान जे आमदार आहेत ते राणा जगजितसिंह पाटील यांच्या त्या पत्नी आहेत. आता अर्चनाताई पाटील जे आहेत ते 2 वेळा जिल्हा परिषदेचे सदस्य झालेले आहेत. एक वेळा केशेगाव मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली आणि दुसऱ्यांदा त्यांनी तेर गटातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. त्याच्यानंतर त्या तेर गटातून निवडणूक लढवल्यानंतर त्या जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष राहिलेल्या आहेत. त्या घड्याळ चिन्हावरच निवडणूक लढवल्या आहेत. आता विशेष आहे याच्यामध्ये अर्चनाताई पाटील ह्या आता सध्या जी निवडणूक लढवतात त्या पण घड्याळ चिन्हावरच लढवणार आहेत. त्यांचं एक विशेष आहे की त्यांनी ज्या निवडणूक लढवल्या जेवढ्या आत्तापर्यंत तेवढ्या घड्याळ चिन्हावरच लढवलेल्या आहेत. हे त्यांचं विशेष आहे. आणि आता जे लोकसभेची जी त्यांना उमेदवारी भेटली ती पण घड्याळ चिन्हावरच भेटलेली आहे. आता नेमकं अजित पवार गटाला ही जागा सुटल्यामुळं राष्ट्रवादीत अर्चनाताई पाटील यांनी प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली. आता एकंदरीत जिल्ह्याचं राजकारण जर पाहिलं तर कसं आहे आपण थोडं जाणून घेऊया. आता तुळजापूर विधानसभेचे आमदार जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत. ते अर्चनाताई पाटील यांचे पती आहेत. त्याच्यानंतर उमरगा इथं पाहिलं तर उमरग्यामध्ये ज्ञानराजी चौगुले जे आहेत ते शिवसेनेचे आमदार आहेत. तिथं माजी खासदार रवींद्र गायकवाड आहेत. आता जे भाजपमध्ये प्रवेश केला ते माजी मंत्री बसवराज पाटील आहेत. त्यांचं पण त्या परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये चांगलं वजन आहे. आता औशाला पाहिलं तर औशामध्ये अभिमन्यू पवार जे आहेत ते भाजपचे आमदार आहेत आणि इकडं बार्शीमध्ये पाहिलं तर राजेंद्र राऊत जे आहेत ते अपक्ष आहेत. आता जिल्ह्यात एकंदरीत जर पाहिलं तर हे राजकारण असं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय जर राहिला तो भूमपरांडा वाशी. आता भूमपरांडा वाशीमध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत ते तानाजी सावंत आहेत आणि तानाजी सावंत यांच्या पुतण्याला त्यांनी उमेदवारी मिळावी म्हणून खूप प्रयत्न केले होते. त्यांचे भावी खासदार असे त्या धनंजय सावंत यांचे पोस्टर पण जिल्ह्यामध्ये झाले होते. त्यांनी खूप मोठी ढोकी या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांची सभा पण घेतली. आता त्यांना उमेदवारी नाही मिळाली, मग त्यांची काय भूमिका आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता दुसरा हा झाला विषय अर्चनाताई पाटील यांचा. जिल्ह्यातलं आता जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ओमप्रकाश राजे निंबाळकर हे जे आहेत ते पवनराजे निंबाळकर यांचे चिरंजीव आहेत. आता पवनराजे निंबाळकर कोण आहेत तर डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे ते चुलत भाऊ लागत होते. आता यांच्या घराणेशाहीमध्ये वादाची ठिणगी पडली ते एका कारणामुळे की तेरणा कारखान्यामध्ये काही जो व्यवहार झाला त्या व्यवहाराच्या ह्याच्यावरून त्यांचा वाद झाला आणि ते घराणेशाहीमध्ये त्यांचं वैर निर्माण झालं, तिथून त्यांच्या वादाला ठिणगी पडली. डॉक्टर पद्मसिंह पाटील विरुद्ध पवनराजे निंबाळकर यांनीसुद्धा खासदारकीची निवडणूक लढवली होती आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील जे विजय झाले होते ते थोड्या मतांना विजय झाले होते. त्याच्यामुळं या दोन घराण्यामध्ये आता राजकीय वाद पूर्वीपासून सुरू आहे, मात्र आत्तासुद्धा हे जे राजकीय आता उमेदवार जे आहेत ते एकमेकांसमोर आहेत. हे दीर भावजेचं नातं लागतं यांचं. आता ओमप्रकाश राजे निंबाळकर जे आहेत ते अर्चनाताई पाटील यांचे दीर लागतात. दीर भावजईच्या विरुद्ध असा सामना लागणार आहे. तिकडं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याबद्दल आपण बोलतोय आता. त्यांचं कसं तुल्यबळ आहे. ओमराजे निंबाळकर जे आहेत ते सर्वसामान्य नागरिकामध्ये फेमस आहेत. ते सतत छोटा कोणाचा कॉल जरी असेल किंवा छोटे छोटे काम असतील ते नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात, नागरिकाच्या समस्या सोडवण्याचं काम करतात. त्याच्यामुळं त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. त्यांचे खांदे समर्थक जे आहेत ते कैलास घाडगे पाटील आहेत. कैलास घाडगे पाटील हे शिंदे गटासोबत गेले होते ते, त्याच्यानंतर ते त्यांच्या तावडीतून निसटले आणि जो काही प्रकार झाला त्यावेळी त्यांनी शिंदे गटावर खूप काही गंभीर आरोपसुद्धा केले होते ते कैलास पाटील. आता कैलास घाडगे पाटील जे आहेत ते मूळ सारोळा गावचे आहेत इथले आणि हे जे आहेत ते दोन्ही मिळून यांचं जिल्ह्यामध्ये वर्चस्व आहे. कैलास घाडगे पाटीलसुद्धा शांत संयमी असं त्यांची जिल्ह्यामध्ये ओळख आहे. आता तसं पाहिलं तर आपल्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारासुद्धा वर्ग खूप मोठा आहे. उद्धव ठाकरे यांनासुद्धा मानणारा वर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. आता खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर जे आहेत ते त्यांचं वक्तृत्व शैली जी आहे ती खूप चांगल्या प्रकारे आहे. त्यांच्या वक्तृत्व आहे, त्यांचं भाषण जे आहे या भाषणाचे लोक फॅन आहेत. भारतामध्ये असे एकमेव आमदार, एकमेव खासदार आहेत की त्यांनी त्यांचा फोन नंबर जाहीर केला आणि त्यांना कधीही कॉल करा ते कधीही कॉल उचलतात आणि नागरिकाच्या समस्या सोडवण्यासाठी उपलब्ध असतात. म्हणजे 24 तास कॉल उचलणारा एकमेव खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर अशी त्यांची ओळख आहे जिल्ह्यामध्ये. ज्ञानेश्वर पाटील आहेत परांड्याला, ते सुद्धा उबाठा गटाचेच माजी आमदार आहेत. इकडं आता जिल्ह्यामध्ये जर शरदचंद्रजी पवार आणि उद्धव ठाकरे या दोन्हीच्या जर सभा झाल्या तर ओमराजे निंबाळकर यांनासुद्धा चांगलाच फायदा होऊ शकतो त्याचा. आता तुल्यबळात पाहिलं तर कागदावर अर्चनाताई पाटील जे आहेत त्या महायुतीच्या उमेदवार असल्यामुळं कागदावर ते आमदार जे आहेत त्या आमदारांची संख्या महायुतीच्या जिल्ह्यामध्ये जास्त असल्यामुळं ही निवडणूक जी आहे आत्ताची ती धीरभाऊजी विरुद्ध तर होणारच आहे, मात्र अर्चनाताई पाटील यांचं पारडं जड होऊ शकतं, तुल्यबळ होऊ शकतं. आणि दुसरी बाजू जर बघितली तर ओमप्रकाश राजे निंबाळकर हे यांचीसुद्धा बाजू जी आहे ती तगडीच मानावी लागेल, कारण ओमप्रकाश राजे निंबाळकर जे आहेत ते या जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य खासदार म्हणून त्यांची ओळख आहे. आता एकंदरीत पाहिलं तर मी तुम्हाला राजकीय घडामोडी ज्या आहेत हे वातावरण सध्याचं कसं आहे सांगितलेलं आहे. मात्र मतदाराची या दोन्ही उमेदवाराकडून एक अपेक्षा आहे की टीका करत असताना कौटुंबिक टीका खालच्या पातळीवर करू नये असं काही नागरिकाचं मत आहे. जरी हे पाहिलं तरी विशेष म्हणजे हे जे राजकारण आहे हे पाटील आणि निंबाळकर घराणं यांच्याच अवतीभोवती फिरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा आणि असे काही वेगळे विषय असतील, असे काही चर्चेचे विषय असतील तर खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा, कारण उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक जी आहे या निवडणुकीबद्दल जे काही घडामोडी घडणार आहेत मी तुम्हाला दररोज दाखवणार आहे, वेगवेगळ्या सभा दाखवणार आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जे काही राजकीय घडामोडी असतील त्या मी दाखवणार आहे. मात्र आता राहिला एक विषय शेवटचा सांगायचं तुम्हाला की आता ज्यांना उमेदवारीसाठी ज्यांनी प्रयत्न केले, आता हे दोन नेते आहेत जिल्ह्यामध्ये, एक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुरेश बिराजदार आहेत. सुरेश बिराजदार यांचा जो मानणारा वर्ग आहे त्या सुरेश बिराजदार यांच्या पदाधिकाऱ्यांनी काल राजीनामेसुद्धा द्यायला सुरू केलेले आहेत. राजीनाम्याचं सत्र सुरू झाले जिल्ह्यामध्ये, नाराजी वाढलेली आहे, नाराज गट वाढलेला आहे. आता आज सुरेश बिराजदार जे आहेत ते सुरेश पाटील यांच्या उस्मानाबाद धाराशिवच्या शहरामध्ये सुरेश पाटील यांच्या घरी ते कार्यकर्त्याची संवाद बैठक घेणार आहेत, संवाद मेळावा घेणार आहेत. नेमकं आता ते काय त्या कार्यकर्त्यांना संवाद साधतात, काय कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मात्र तिकडं तानाजी सावंत जे आहेत पालकमंत्री यांच्या पुतण्याला ते लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते. मात्र आता त्यांचं काय होतं आहे, ते काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. परत सांगतो मी तुम्हाला, जर तुम्हाला आमच्या जिल्ह्यातील घडामोडी पाहायच्या असतील, राजकारणाचे असो किंवा कुठलेही असो, तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.